जय सद्गुरू सगळ्यांना. <clears throat> आज आहे शनिवार, तर आम्ही आलेलो आहे आमच्या शेतात. आज तुम्हाला दाखवणार आहे आमच्या शेत आणि त्याच्यामध्ये काय काय केलं आहे ते. हे आमचे शेत आहे बघा. इथं लावलेले आहेत आम्ही वांगी. रोपं वांग्याची लहान होती, आता एक महिना झालेला आहे, तर आता बऱ्यापैकी आलेले आहेत. उन्हाळा असल्यामुळे गॅरंटी नव्हती त्याची व्यवस्थित येतील नाही येतील, पण चांगले आहेत. महाराजांच्या कृपेनं उत्तमचे आलेले आहेत. हे बघा, कागद वगैरे पसरलेला आहे. जवळजवळ 15 दिवस, 15 ते 3 आठवडे इतकं माझ्या मुलांनी ते आम्ही मेहनत घेतली ह्याला. हे प्रयत्न केला. प्रत्येक वेळेस ऊस असतो, आता म्हटलं वेगळं काहीतरी करायचं म्हणून. आहे इकडं ऊस, पूर्ण जैविक खतावरची शेती आहे ही. तुम्हाला दाखवतो आम्ही. आता इकडे आहेत आमची जनावरं. आमचं डेली काम आहे इकडे यायचं, धार वगैरे काढायला यायला लागते. जनावरं जास्त नाही आहेत, पण आपली तेवढी असावीत म्हणून. वैरण वगैरे आहे ना, मग ते त्यांना तेवढ्यावरती बास होते. त्याच्यामुळे तर आम्ही इकडे निघालो आहे. शेड आहे आमचं रानात. तर इकडं जनावरं आहेत बघा आमची. हे आमचे वासूर आहे, गाय अजून वासरूच आहे. किती महिन्याचं आहे हो हे? 1.5 वर्षाचं आहे. आपण आणलो होतं तेव्हा किती महिन्याचं होतं? 5 महिन्याचं. केवढंच होतं हे की नाही, घाबरत होतं सारखं. आता केवढं मोठं झाले, 1.5 वर्षाचं झाले. लईच दमवते हे की नाही आता. अगोदर छोटं होतं तेव्हा सगळ्यांच्याकडं, आता लई भीती वाटते घ्यायला त्याला. अवकाळपणा लई करते. <laughs> काय होते असं काय करायला? हा ते होय, दावा धरून देणार ना ते. अगं कवा कवा रोजच हे करते, दमवायला लागले आता. वासराची जात अशी अशी असते अवकाळ्यासारखी. हे वासर आहे. इकडं आहे आमची विहीर. मुलं आमची येतात इथं पोहायला. ओमकार, संस्कार, बाकीची मुलं सगळे येतात.
तर ही आमची एक म्हैस आहे. चल चल तिकडं चल. ही म्हैस आहे. रोजचं आमचं हेच रुटीन आहे. ही एक आहे, हे काय छोटंसं, ही पण आगाव झाले आता, हे का नाही? तुमच्याशिवाय ही घ्यायचं हेच नाही, भीती वाटते. मोठी झाल्यात ना. हे तर केवढंसं लहान होतं. आमचं हे डेली रुटीन आहे. हे पण लहानच आहे अजून. ह्याचे शरीर यष्टीच मोठे आहे ह्याचे रेडकाचे. भित्र आहे खरं, धरायला पण भीती वाटते. आणि हे आमची म्हैस दूध जास्त देत नाही, थोडं आपलं 2 लिटर देते, पण तेवढंच आपलं ठीक आहे. एवढे शेतातली परत वैरण काय करायचं, त्याच्यामुळे हे सांभाळ येते. आणि दुधाचं आपलं घरगुती दूध ते घरगुती दूध असतं ना. विकतचं बाहेरचं किती जरी घेतलं तर त्याला सगळे भेसळच. त्यापेक्षा स्वतःच्या जनावरांचं स्वतः दूध खाणं ही मजाच वेगळी. तर हा आमचा शेताकडचा परिसर सगळा आहे बघा. पूर्ण हे शेताचं वातावरण सकाळी छान वाटतं इकडं राहायला. आम्ही गावात असतो आणि शेतातली वस्ती, तिथं जनावरं वगैरे प्रत्येकाचीच इकडं असतात. आमच्या ह्या गायचं नाव ठेवले आमच्या संस्कारानं ओंकारनं सुंदरा. काय ह्याला रोज लागते चपाती. आणि ह्याचं एवढं नखरं आहेत की ह्याला अजिबात म्हणजे भाकरी चालत नाही. भाकरी टाकली तर तुमची खाणार नाही, चपातीच खाते. जसं कुत्र्याचं पण आता तसं होतंय बघा, भाकरी टाकली तर खात नाही, चपातीच खाते. तसं जनावरांचं पण झालंय. ह्याला फक्त चपातीच लागते. चपाती असली तर खातं, भाकरी असली तर अजिबात खात नाही. रोज तीच लागतं त्याला. आपण घरी शिल्लक राहिले आणून देतो ना, पण ती तसलं नाही.
माझ्या मागं हात लागू नका. 100-100 रुपये प्रत्येकाला करा का?
अजिबात. अहो.
काय नाही, अहो, माझा ना पैसे उगाच मला काय करायचं 5 मिनिटं. काय होतंय, माझी परिस्थिती मला माहित काय झालेलं आहे.
तर सगळ्यांना व्हिडिओ कसा वाटला सांगा. आपली ही साधी राणी शेतकऱ्यांची. तर हा असं रिअल तर रिअल दाखवले तुम्हाला. ह्याच्यात काय असं नाही की खोटं काय सांगितलंय किंवा काय. हेच आमची डेली रोजचं काम आहे हे. बघा तुम्हाला काय वाटतं, कसा व्हिडिओ वाटला ते सर्वांनी सांगा. हे आमचे <laughs> यांनी सगळं सांभाळे म्हणून जनावरांचं तर हेच आहे का नाही. रोजचं डेली धावपळ आहे यांची, रोजची म्हणजे रोजची. कलरचं काम करतात, कलरच्या कामावरती जायचं, परत संध्याकाळी आलं की जनावरांच्याकडे यायचं आणि मग नंतर 7:30-8 वाजते घरी यायला. सकाळचं पण तेच रुटीन, सकाळचं परत आवरायचं लवकर उठून, परत हे धारा वगैरे काढायला यायचं, नंतर मग 9 वाजेपर्यंत कलरचं कामावरती जायचं, दिवसभर तिथं, परत 5:30-6 वाजता आलं की हेच रुटीन. असा डेली आहे आमचं. आणि आमचा वेळ ह्याच्यातच जातो, हे कळत पण नाही वेळ कसा गेलेला. त्याच्यामुळे हे तुमच्याबरोबर शेअर केलं. आवडलं तर लाईक करा. साधी राणी कशी वाटली सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय सद्गुरू. समर्थांच्या कृपेनं सगळं उत्तम.